देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पंकजा मुंडे यांचा करेक्ट कार्यक्रम. नमस्कार. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली असून sharad pawar गटाकडून विनायक मेटे यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे यांनी लोकसभा निवडणूक लढवावी असा निर्णय होण्याची शक्यता आहे. पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मुंडे लोकसभेच्या प्रचारालाही लागल्या आहेत, तर विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर व्हावी नंतरच पक्ष प्रवेश करेल अशी अट शरद पवारांना घातली असल्याची माहिती आहे. बजरंग सोनवणे यांची आर्थिक क्षमता चांगली आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी महाविकास आघाडीतील एक गट आग्रही आहे. पण निवडणुका फक्त पैशाच्या जीवावर जिंकल्या जाऊ शकत नाही, त्याचा दांडगा अनुभव शरद पवारांना आहे. तसंच बीड येथील जागा भाजपकडे आहे. महायुतीत ajit pawar यांची राष्ट्रवादी असल्याने सोनवणे यांना निवडणूक लढवता आली नसती, म्हणून राजकीय वेळ साधत त्यांनी sharad pawar गटात प्रवेश केल्याचं स्पष्ट आहे. 2019ला भाजपाकडे जाऊन आलेले ajit pawar यांचे उपमुख्यमंत्री म्हणून शरद पवारांनी पुनर्वसन केले, त्या चुकीने आज पक्षात मोठी फूट पडली आहे. त्यामुळे sharad pawar वेळ साधत आलेल्या बजरंग सोनवणे यांच्यावर किती विश्वास ठेवतील तो येणारा काळ ठरवेल. दुसरीकडे पंकजा मुंडेंना काटेकी टक्कर देतील अशा मराठा आरक्षण प्रणेते शिवसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे आहे. जातीची समीकरणे महत्त्वाची ठरणाऱ्या बीड लोकसभा मतदारसंघात मराठा उमेदवार मिळाला तर मुंडेंना निवडणूक अवघड जाणार असून मराठा महिला उमेदवाराचे आव्हान पंकजा कशा पेलणार अशी चर्चा आता ऐकायला मिळत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी बीडमध्ये तीव्र आंदोलन गेल्या काही दिवसापासून पाहायला मिळत आहे. मराठा आंदोलनामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा आढावा घेत शरद पवार यांच्याकडून ज्योती मेटे यांनाच लोकसभा उमेदवारी देऊन पवार मास्टर स्ट्रोक प्लॅन करण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडे अजित पवारांच्या गटात सहभागी झाले असून ते आता महायुतीचे एक भाग आहेत, त्यामुळे धनंजय मुंडे यांची ताकद पंकजा मुंडे यांना मिळणार आहे. परंतु चर्चा अशी आहे की धनंजय मुंडे यांनी आपला राजकीय शत्रू संपवला आहे. परळीत विधानसभेला आता त्यांना पंकजा मुंडे यांच्यासारखे मोठे आव्हान असणार आहे. पंकजा मुंडे यांना 2014च्या निवडणुकीत जिंकून आल्यानंतर मुख्यमंत्री पदाची स्वप्ने पडू लागली होती. मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे यासह त्यांनी केलेले अनेक विधानं त्यांना राजकीयदृष्ट्या महागात पडले आहेत.
गेल्या विधानसभा निवडणुकीतील पराभवाने पंकजा मुंडे यांची राजकीयदृष्ट्या पिछेहाट झाली. पक्षांतर्गत राजकारणातून पराभव झाल्याचे शल्य त्यांच्या मनात होते आणि त्यांनी ते अनेकदा बोलून देखील दाखवले होते. गेल्या 4.5 वर्षात त्यांना विधान परिषद किंवा राज्यसभेची उमेदवारी दिली नाही. त्यामुळे त्यांनी आणि समर्थकांनी अनेकदा नाराजी व्यक्त केली. गेल्या वर्षी त्या 2 महिने सुट्टीवरही निघून गेल्या होत्या. पंकजा मुंडे यांना डिवचण्यासाठीच वंजारी समाजातील अन्य नेत्यांना राज्यसभा किंवा विधान परिषदेवर संधी देण्यात आली. यापैकी डॉक्टर भागवत कराड यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागली. मुख्यमंत्रीपदाची महत्वाकांक्षा बाळगलेल्या एकनाथ खडसे यांना पक्षाबाहेर जावं लागलं. विनोद तावडे यांना विधानसभेत उमेदवारी नाकारण्यात आली, पण कालांतराने ते राष्ट्रीय राजकारणात स्थिरावले. आता पंकजा मुंडे यांचा करेक्ट कार्यक्रम झाला आहे. पंकजा मुंडे यांचा करेक्ट कार्यक्रम देवेंद्र फडणवीस यांनी केला असल्याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे. राज्यात पुन्हा भाजपची सत्ता आली तर मुंडे या मुख्यमंत्री पदावर दावा करू शकतात. त्यांना यावेळी डावलणे भाजपला जड गेले असते. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे गट पंकजा मुंडे यांना मदत करणार असल्याचे ठाकरे यांनी यापूर्वी जाहीर केले होते. त्यामुळे फडणवीसांची गोची होणार होती. यातून मार्ग काढत देवेंद्र फडणवीस यांनी पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी देत करेक्ट कार्यक्रम केला अशी चर्चा आहे. विधान परिषदेमध्ये विनायक मेटे यांना भाजपने डावलण्याचं काम केलं आणि याची सल कार्यकर्त्यांना मनामध्ये आजही पाहायला मिळते. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असून विनायक मेटे यांचे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मोठं योगदान आहे. मराठा आरक्षणाच्या बैठकीला जातानाच त्यांचा अपघात झाला होता, त्यामुळे ज्योती मेटेंना सहानुभूती मिळू शकते. शिवाय मनोज जरांगे पाटील हे मराठा उमेदवार आणि मराठा आरक्षण प्रणेते विनायक मेटे यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे यांना मदत करतील असे चित्र बीड लोकसभा मतदारसंघात आहे. मराठा समाज मुंडे परिवारावर नाराज आहे, कारण प्रीतम मुंडे यांचे मराठा समाजावरील वक्तव्य राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांनी 127व्या घटना दुरुस्ती विधेयकाच्या वेळी लोकसभेत बोलताना म्हणाल्या होत्या, प्रत्येकजण केवळ मराठा आरक्षणाबाबत बोलत आहे, मात्र ओबीसी आरक्षणाबाबत कोणी बोलत नाही, असं म्हटल्यानं मराठा समाज दुखावला आहे. मुंडे फक्त ओबीसी आरक्षणाबाबतच भूमिका घेतात, मराठा आरक्षणावर बोलत नाहीत असा संदेश मराठा समाजामध्ये गेलेला होता. एका व्हायरल व्हिडिओमध्ये प्रीतम मुंडे म्हणतात की समोर 3 गरजू असतील तर आपल्या जातीचा पाहून त्याला मतदान करा. विद्यमान खासदार बीडमध्ये जातीचे राजकारण करतात आणि मराठा समाजाला डावलतात अशी चर्चा व्हायरल व्हिडिओनंतर सुरू झाली. याच मुख्य कारणाने प्रीतम मुंडे यांची उमेदवारी रद्द करून पंकजा मुंडे यांना संधी मिळाली.
इच्छा नसतानाही पक्षाचा आदेश मानून पंकजा मुंडे यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. मराठा समाजाने त्यांना काळे झेंडे दाखवायला सुरुवातही केली आहे. महाराष्ट्रात मात्र देवेंद्र फडणवीस यांनी पंकजा मुंडे यांचा करेक्ट कार्यक्रम करून टाकला असल्याची चर्चा जोरात होऊ लागली आहे. तुम्हाला काय वाटते? आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.